तर मित्रांनो, चालू जॉबवरून आलो, म्हटलं चला घरी जाऊ मस्तपैकी शांततेत, बट काय करणार. बघू शकता तुम्ही, हा बघा रेल्वे स्टेशनवरचा माहोल आहे मित्रांनो. घरी जायचं म्हटलं तर अशा कंडिशनमध्ये जावं लागतं. आधीच जॉबवरून थकून येतो आणि हा प्रवास बापरे कठीण मित्रांनो. आणि लोक काय म्हणतात माहिती आहे, मुंबईला जाऊन तू मजा मारतोय. अरे कसली मजा, बघू शकता मित्रांनो, ही मजा आहे का? अरे ही मजा नाही आहे. जॉबवरून थकून येणारा मुलगा परत घरी जाताना त्याला परत संघर्ष करून जावं लागतं. जागा भेटेल की नाही हा विचार करून तो येतो, बट जागा कसली, इथं चढायला भेटत नाही. आणि गावाकडची बोलणारे बोलतात की मुंबईला जाऊन मजा मारतात. बघा किती गर्दी आहे, बघा किती गर्दी आहे. नाही वाटत हो कोणाला बाहेर जावं, बट परिस्थितीमुळे बाहेर यावं लागतं. कोणाला वाटतं या प्रवासामध्ये रोज प्रवास करायचा? अरे असं जीवन जगण्यापेक्षा घरी गेलेलं बरं, सुखाने दोन पैसे कमावलेले बरे. बट नाही ना, परिस्थिती माणसाला सगळं काही शिकवते, प्रवास करावाच लागतो. आणि लोकांना काय, लोकं आज चांगल्याला वाईट म्हणतात आणि वाईटला चांगलं म्हणतात. लोकांच्या भरोश्यावर लागले तर अख्खे आयुष्य असंच जाईल आमचं. म्हणून मित्रांनो एकच म्हणणं आहे माझं, कोणी काहीही म्हणू द्या, आपण काय करतो हे आपल्याला माहिती आहे. आपल्याला माहिती आहे ना आपली परिस्थिती कशी आहे, आपल्याला पण समजते. आपण आता लहान नाही आहे, आपल्याला परिस्थिती जाणीव आहे म्हणून आपण एवढी धावपळ करतो आहे. बघा फक्त उभं राहायला पण जागा भेटली तर खूप आनंद आहे प्रत्येकाला, बट त्या जागेसाठी उभं राहण्यासाठी पण किती धावपळ करावी लागते, किती किती जीव तोडून चढावं लागतं मित्रांनो, बघू शकता तुम्ही. म्हणून माझं एकच म्हणणं आहे मित्रांनो, जे आपल्याला वाटतं ना आपल्या आईवडिलांसाठी आपल्याला काय करायचं आहे ना त्यावर फोकस करा फक्त, बस. लोक काय म्हणतील याचा विचार करू नका. तर मित्रांनो मी हे ट्रेन सोडली, आता मी दुसऱ्या ट्रेनने जाणार आहे घरी. तर मित्रांनो घरी जायला टाईम, म्हणून मी माझा ब्लॉग इकडेच संपवतो. तर लोकांविषयी तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्की सांग सांगा. इथंच थांबतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर राव परशाला सबस्क्राईब करा, लाईक करा. जय हिंद, जय शिवराय, जय खानदेश.